महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्यात एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीत आणलं आहे गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष चाळीस वर्ष पन्नास वर्ष साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता आता अर्ज दिला बोगस फर्जी कागदपत्र दिले एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं हा अधिकार आधी मेजिस्ट्रेट कडे होता दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारने याला स्टे दिलेला आहे जे महाराष्ट्रात त्यात जे दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत तालुके तिथे सगळ्यात जास्त त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ध सिल्लोड चार हजार आठशे अर्ध अकोला अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे याची चौकशी झाली पाहिजे फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला आधी त्या मीटिंग मध्ये हे समोर आलं कोणताही पुरावा नंतर नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत सगळ्यांच आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशींना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं साधारण कालावधी किती